बैल फिरण्यासाठी.
काय महाराज, चला बागादार निघाला बुवा आता तळ्याकडं.
चला.
काय मग पेरता का काय?
पेरायचं थोडं मग
आणि मोबाईल साधा कस का वापरता तुम्ही?
बरं की असं
काय राव, दोन पोरं नोकरीला आहेत का, लाख रुपये महिना घरात येतोय, साधा मोबाईल वापरत येतोय.
बरं आहे आपलं साधे काय करायचे.
काय हो, ह्या जीवन पुन्हा पुन्हा आहे का मजा हजा करायची असतील.
हा घ्यायची का मग टीव्ही खिशात घालून मग काय बघायला कुठे लावलं की बघायची.
हा ठीक आहे असते होय, तुम्ही तर काय राव काय बोलता असं आहे होय.
हा
जरा मस्त पैकी तीस चाळीस हजाराचा मोबाईल घ्यायचा.
हा आहेत की दोघाकडे दोन आपल्याला
हा अहो आपण लोकांचं आपल्या पोरांचं काय हो म्हणून आपलं दार्यावर पाणी लावलं बघत बसलं, इकडचं तिकडचं तमाशा भिमाशा.
हा तसं आहे तसं आहे तमाशा बारी पिक्चर.
<laughs> शाबास.
हा बरं यायचं का?
मग काय तर हो तिकडेच निघायचे म्हणा.